म्हणतात ना, माणसामधला हैवान झाला तर घडतो तो गुन्हा आणि त्याच गुन्ह्यातून घडतो तो गुन्हेगार. आज मी तुम्हाला एक अशीच कहाणी सांगणार आहे, ज्या कहाणीमध्ये एका छोट्या चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराबद्दल सविस्तर आज विश्लेषण होणार आहे. खरं तर ही कहाणी आहे एका अल्पवयीन मुलीच्या अपहरणाची, हत्येची आणि बलात्काराची. नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या क्राईम वार्तामध्ये आपले स्वागत आहे. दिवस होता 23 डिसेंबर 2024. स्थळ कल्याण पूर्व येथील चक्की नाका. आईकडून 20 रुपये खाऊसाठी घेऊन गेलेली मुलगी गेले कित्येक तास झाली तरी परतली नव्हती. आता घरच्यांची धाकधूक मात्र वाढू लागली होती. छोटी चिमुरडी गेली कुठे असा प्रश्न आता आई वडील उपस्थित करत होते. परिसरात फिरल्यानंतर आमच्या छकुलीला पाहिलं का, आमची छकुली गेली कुठे असा टाहो आता घरच्यांनी फोडला होता. त्यानंतर 24 डिसेंबर म्हणजे अवघ्या 24 तासाच्या आतच कल्याण पडघा रस्त्यालगत असलेल्या झाडाझुडपांमध्ये चिमुरडीचा मृतदेह आढळला. या मृतदेहाची ओळख पटल्यानंतर जी माहिती समोर आली ती माहिती मात्र मन सुन्न करणारी होती. नेमकं काय घडलं होतं त्या चिमुरडीसोबत, चला तर मग पाहूयात. त्याच परिसरात राहणारा विशाल गवळी नामक एक इसम आहे. त्या इसमाने प्रामुख्याने जर पाहिलं तर चिमुरडीला अपहरण करून तिच्यावरती लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केली होती. या अगोदर जर आपण पाहिलं तर त्याच्यावरती विनयभंगासारखे 4 गंभीर गुन्हे देखील त्याच्यावरती दाखल आहेत. खरं तर पोलिसांना त्यावरती संशय आला आणि पोलिसांनी मोठ्या फितुरीने विशाल गवळीला अटक केली. पोलिसांचा संशय हा विशाल गवळीवर होता, कारण त्याच्यावरती या अगोदर देखील 4 विनयभंगाच्या केसेस रजिस्टर होत्या. पोलिसांनी विशाल गवळीच्या घरी धाड टाकली असता त्याची तिसरी पत्नी त्या ठिकाणी उपस्थित होती. पोलिसांनी विचारपूस केल्यानंतर साक्षी गवळीने कबुली दिली की त्या चिमुरडीची हत्या जी आहे ती विशाल गवळीनेच केली. विशाल गवळीने अगोदर तिचे अपहरण केलं, त्यानंतर त्यांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि आता त्याची चूक त्याला कळाल्यानंतर करायचं काय म्हणून त्यांनी तिची हत्या करत मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मित्राच्या सहाय्याने रिक्षाच्या माध्यमातून पडघा येथे त्या मृतदेहाची विल्हेवाट लावली. त्यानंतर तो शेगाव येथे पलायन करत होता. तो वेषांतर करणार इतक्यातच पोलिसांनी त्याला अटक केली. या घटनेचे पडसाद आता संपूर्ण महाराष्ट्रात पेटून उठलेत. खरं तर बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेची ज्या प्रकारे एन्काउंटर करण्यात आलं तशाच प्रकारे एन्काउंटर हे विशाल गवळीचं करण्यात यावं अशी आता स्थानिक तसेच राजकीय क्षेत्रामध्ये मागणी होत आहे. खरं तर प्रामुख्याने पाहिलं तर कल्याण शहर जर आपण पाहिलं तर एक सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं, परंतु त्या शहरामध्ये स्त्री पुन्हा एकदा किती धोक्यात आहे याचं उदाहरण पुन्हा एकदा समोर आलं. खरं तर त्या ठिकाणचे खासदार असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील यांच्या या ठाणे जिल्ह्यात अशा प्रकारे घटना होणं अतिशय निंदनीय आहे. खरं तर आरोपीला अटक झाली देखील, आरोपीला शिक्षा देखील होईल, परंतु गेलेल्या जीवाचं काय असा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो. तुर्तास इतकंच. अशाच घडामोडींसाठी पाहत रहा ठळक वार्ता. धन्यवाद.